घ्या घ्या. नमस्कार, मी प्रगती पाटील तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आपण आहोत डहाणू स्टेशन जवळ आणि ह्या ठिकाणी जे आहे निशुल्क छास दिली जाते, म्हणजे अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान कोणतंही नाही. आणि ह्या सर लोकांनी जे आहे ते ही सेवा सुरू केलेली आहे एप्रिल ते मे महिन्यामध्ये दररोज. सर, टाइम काय आहे?
अकरा ते साडेबारा.
अकरा ते साडेबारा. आता ही जी सोय सुरू केली आहे ती सर कोणी सुरू केली? सगळ्यात पहिले सर तुमचं नाव सांगा.
माझं नाव पियुष पारख. हे आमचे मनीष जैन, जैन सोशल ग्रुपचे प्रेसिडेंट आहेत.
प्रेसिडेंट सर, सर या ना.
आणि इकडे पुनीतभाई पूनमिया पुनीतभाई पूनमिया हे जैन सोशल ग्रुपचे सेक्रेटरी आहेत आणि मी पियुष पारख, जो जैन सोशल ग्रुपचा जॉईंट सेक्रेटरी आहे.
दादा, तेच ग्लासमध्ये घ्या. तुम्हाला देतो देतो त्याच ग्लासमध्ये भरून देतो.
आम्ही जीवन ज्योत चॅरिटेबल ट्रस्ट आणि जैन सोशल ग्रुप यांच्या सौजन्याने सहा वर्षापासून मे एक मे पासून, सॉरी,
ठीक आहे.
पंधरा एप्रिल.
पंधरा एप्रिल पासून ते पंधरा जून पर्यंत, जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत निशुल्क किमान दोन तास अकरा ते एक पर्यंत लाभ घेतो.
बरोबर बरोबर
नाही, पाणी सेवा पण चालू आहे.
पाणी सेवा निशुल्क चालू आहे ते चोवीस तास
नाही, चार चार केंद्रावर आहे ना.
बरोबर. अच्छा, पूर्ण डहाणू मध्ये चार ठिकाणी
चार केंद्रावर आहे.
हा हा चार ठिकाणी.
आहे. बरोबर. डहाणू मध्ये चार ठिकाणी सर कुठे कुठे ते पण सांगा ना.
इ- इराणी रोडला जैन मंदिर,
ये बेटा, रिफिल कर, चल इसको रिफिल कर ले,
हा,
आपला प्र प्रगती स्टोर आपला इराणी रोडवर,
तो जग दे.
बरोबर.
एक एक जनार्दन आर्केड आणि एक आपला सेकंड पेट्रोल पंपच्या जवळ.
हा,
हा
बरोबर बरोबर. म्हणजे कारण एवढी रखरखत ऊन आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही ही जी सेवा करताय आणि त्याच्यामध्ये तुमची लहान मुलं पण तुम्हाला सपोर्ट करतायत.
हा थोडं वापस हे माझ्या मुलगा, हा हा माझ्या मुलगाच आहे.
वा वा, छान छान. हो, बरोबर
आणि त्यासोबत आमच्या या कार्याला आशापुरा ज्वेलर्स चे मालिक शंकर शेठ राजपूत, त्याचबरोबर
बस. हाँ बेटा, चश्मा पड़ी क्या वहाँ पे?
आपला
सचिन
सुरेखा अमृतभाई नंबर
सुरेखाबेन अमृतभाई नाहर, सचिनभाई नाहरचे आई वडील आहेत.
हाँ, सिस्टम अच्छा है.
तसेच आमचे जे दुसरे सहाय्यक दाता आहे विनोद कुमार जयंतीलाल पूनमिया, धर्मेंद्रभाई चोरडिया,
निशीबेन.
ले भरी ना,
विमलाबेन कल्याणजी छेडा, विजयभाई
बरोबर.
भरी ना.
मुदावत व पंकजभाई बापना. तसेच इकडे हे नेहमी आमचे लाभार्थी असतात.
निशी
आणि तुम्हाला सांगतो,
हे.
निशीबेन भास्करभाई वडद्रोजे त्यांचं नेहमी आम्हाला सहाय्य असते.
हम्म.
अर्धा ते आपले याच्यामध्ये नेहमी असतात.
ठीक है.
सुरेखाबेन अमृतलाल नाहार पण आणि हे निशीबेन भास्करभाई वडद्रोजे.
सर, एवढ्या उन्हामध्ये ताक प्यायला मिळाल्यावर तुम्हाला कसं वाटलं? चांगलं वाटलं.
बोला मॅडम, काय बोला?
सर, हा, एवढं प्रचंड ऊन आणि त्याच्यामध्ये ताक प्यायला मिळाल्यावर कसं फील होतं?
एकदम उत्तम, एकदम अतिउत्तम. कारण की था- ताक आहे ना, हे आपल्या ब्लड ब्लडचे जे सर्क्युलेशन आहे याला एकदम कंट्रोलमध्ये ठेवते.
बरोबर.
प्रेशर वगैरे जे असतात ना ते कमी करतात. त्यासाठी ताक या सीझनमध्ये ताक देणे हे निशुल्क वितरण करणं त्यांना फार आभारी आहे.
हो, खरंच म्हणजे मला पण खूपच आवडलं ह्यांची जी ही सेवा आहे, एकदम म्हणजे मोलाची सेवा आहे.
बिलकुल.
अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान कोणतंही असू शकत नाही. तर thank you, तुम्ही बोलावलं मला ह्याबद्दल thank you.
एक पण ग्लास खालती जात येत नाही.
सर, छास कशी आहे?
बढ़िया, एकदम मस्त मस्त.
बढिया आहे. म्हणजे तुम्ही लोकांनी जी सेवा सुरू केली आहे म्हणून तुम्हालाच विचारलं छास कशी आहे सर.
नहीं नहीं, एकदम मस्त है. दो महीना तक चलेगा ये छाछ का वितरण.
बरोबर बरोबर
गर्मी जो गिर रही है ना, उसके हिसाब से छाछ का हमने सोचा था और कंटिन्यू लगभग पाँच छः साल से हमारा ये चल रहा है.
बराबर. Thank you sir, बहुत अच्छा से.
और आज मेरा बर्थडे के निमित्त हमने आज आज मेरा बर्थडे है और बर्थडे के निमित्त आज हमने ये सहयोग राशि देके ये हमने लाभ लिया है छाछ वितरण का.
अरे वा वा वा, बिलकुल बिलकुल बिलकुल.
तो सबको बोलेंगे आज छाछ का वितरण लेके जाए. धन्यवाद आपको.
सरांकडनं करता आमच्याकडनं happy birthday sir.
Thank you, thank you, thank you.
Video आवडला तर एक लाईकचं बटन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.